जिच्या हाती पाळण्याची दोरी तीच जगाला उद्धारी या म्हणीप्रमाणे खरोखरच मुली या वंशाचा दिवा आहेत. म्हणूनच उद्याच्या भारताचे भविष्य हे मुलींच्याच हाती, शिक्षक आमदार विक्रम काळे यांचे प्रतिपादन. जय भारत जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्ह्यातील देवगर्जा येथील रामकृष्ण विद्या मंदिर या शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन प्रसंगी शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी उद्याच्या भारताचे भविष्य हे मुलींच्या हाती असून मुली ह्याच खऱ्या वंशाचा दिवा आहेत आणि त्याच आईवडिलांची आणि सासू सासरे यांची सेवा करतात असे प्रतिपादन केले. कुलस्वामिनी तुळजाभवानी शिक्षण क्रीडा व ग्रामीण विकास बहुउद्देशीय संस्था संचालित रामकृष्ण विद्या मंदिर प्राथमिक विभाग स्वर्गीय भास्कररावजी शिंगणे माध्यमिक विद्यालयाच्या नूतन इमारतीचे लोकार्पण संभाजीनगर विभागाचे शिक्षक आमदार विक्रमजी काळे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिंदखेडराजा मतदारसंघाचे माजी आमदार तोतारामजी कायंदे हे होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर शशिकांतजी खेडेकर, विठ्ठलराव म्हस्के बाबा यांच्यासह अनेक मान्यवर, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी आपण उद्धवराव म्हस्के यांच्या प्रेमासाठी लातूरहून सकाळी निघून अकरा वाजेपर्यंत या कार्यक्रमाला पोहोचलो. आपण कायम उद्धवराव म्हस्के व संस्थेच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची ग्वाही या निमित्ताने त्यांनी दिली. विद्यार्थी हिताला प्राधान्य देऊन शिक्षण संस्थेने वाटचाल करावी, विद्यार्थी हेच आमचे दैवत आहेत असं समजून सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अध्ययन करावे अशी अपेक्षा या निमित्ताने त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव प्राचार्य उद्धवराव म्हस्के सर यांनी केले. आजपर्यंतचा संस्थेचा व शाळेचा जो प्रवास झाला त्यामध्ये आमदार विक्रम काळे यांचे फार मोठे योगदान असल्याचं त्यांनी आपल्या प्रास्ताविकेतून व्यक्त केले. निश्चितपणे ही संस्था देवगडराजाच्या परिसरामध्ये चांगले अध्ययन अध्यापन करण्याचे कार्य करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक ज्ञानेश्वर कोल्हे यांनी केले तर आभार प्राध्यापक तुळशीराम शेवाळे यांनी व्यक्त केले.
Happy birthday, happy birthday, and the sun.